नमस्कार मित्रांनो, व्हॉट्सअपने नवीन काय काय अपडेट्स दिलेत ते बघूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर व्हाट्सअप मधनं आता नुसतं ऑडिओ मेसेज नाही, व्हिडिओ मेसेज पण जायला लागलेत.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
एकदम सोपं आहे बघा. आपण ज्यावेळी मेसेज करायला जातोय तेव्हा इथं ही कॅमेराचं चिन्ह आहे, इथं क्लिक करून धरायचं आणि हे असं गोला देतंय बघा हे, आणि असं सांगायचं आणि सांगायचं आपल्या दोस्ताला, वीसचा मावा घेऊन ये रे भावा. पहिला कसं इमेज एखादी पाठवायची म्हणलं की असं डाउनलोड बिनलोड करायला लागायचं. आता काय नाही बघा, आता फक्त इथं कॉपी करायचं, व्हॉट्सअपमध्ये गेलं की इथं मेसेज टाईप करतोय तिथं येतंय. एवढंच केलं की संपला विषय. पहिला कसं फोटो बिटो चांगल्या क्वालिटीत जात नव्हतं, आता काय व्हॉट्सअपच्या नवीन अपडेटमध्ये बघा HD फोटो जातात आणि एकदम सोपं. हे बघा, हे एवढं आपण जसं फोटो पाठवतोय तसं ओपन केलं, इथं HDला क्लिक केलं, HD quality select केली आणि झालं सेंड. पहिला कसं असली स्टिकर करायचं लय अवघड होतं, पण आता व्हॉट्सअपनं एवढं सोपं केलंय की नाही. बघा इथं इमोजीमध्ये जायचं, इथं स्टिकरमध्ये जायचं आणि इथं क्रिएटमध्ये गेला की पाहिजे ती इमेज सिलेक्ट करा. एका सेकंदात आपण अशी इमेज तयार करू शकतोय. स्टिकर एकदम जबरदस्त स्टिकर तयार होते त्यात, आणि आपण असं काय पण टाकू शकतोय, हाय, कलर बिलर चेंज करू शकतोय. इथं हे बघा, हे कलर चेंज करू शकतोय, हे पाहिजे तिथं असं ठेवू शकतोय. आणि सेंड केलं. एवढं सोपं आहे बघा.
मस्त प्लान है.
भावांनो, असली इन्फॉर्मेटिव्ह माहिती पाहिजे असली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एकदम भारी लाईक करा.